2019 साली shivsena ला 56 जागांवरती आघाडी मिळालेली होती. फडणवीसांची ही दृश्य आपण पाहतोय. भाजप हा सर्वात मोठा पक्ष राज्यात ठरलेला आहे. त्यानंतर फडणवीसच मुख्यमंत्री होणार अशा प्रकारचं वक्तव्य प्रवीण दरेकर यांनी सकाळी केलेलं होतं आणि फडणवीसांची दृश्य राज्यामध्ये मोठं यश मिळाल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा महायुतीचे नेते कार्यकर्ते हे जल्लोष करताना पाहायला मिळत आहेत.
सागर बंगल्यावरची ही दृश्य आहेत. या क्षणी फडणवीस सध्या फोनवर बोलताना दिसत आहेत आणि सध्या महाराष्ट्रामधला सगळ्यात लक्षवेधी नेता कोण असा प्रश्न जर या निकालानंतर विचारला तर सध्या देवेंद्र फडणवीस हेच त्याचं उत्तर द्यावं लागेल. देवेंद्र फडणवीस आता सर्वांच्या केंद्रस्थानी राहणार आहेत सर्व घडामोडींच्या, त्यामुळे कदाचित फडणवीस आता काय प्रतिक्रिया देतात याची उत्सुकता असेलच. मात्र अजूनही सर्व फेऱ्या व्हायच्या आहेत, त्यामुळे सावधपणे ही प्रतिक्रिया दिली जाईल असं दिसतं आहे. अजून काही फेऱ्यांनंतर ज्यावेळी या ट्रेंडचं रूपांतर, कलांचं रूपांतर निकालांमध्ये होईल, त्यानंतर कदाचित पत्रकार परिषद होईल आणि पुढची भूमिका जाहीर केली जाईल. पहिली प्रतिक्रिया देखील सर्व पक्षांचे दिग्गज नेते देतील. सध्या प्रवक्ते बोलतायत, वेगवेगळ्या पक्षांचे प्रवक्ते बोलतायत, कार्यकर्ते जल्लोष साजरा करतायत आणि एक प्रकारे वातावरण निर्मिती होते आहे. या सगळ्याचा अंदाज घेणारे देवेंद्र फडणवीस सध्या आपल्याला सागर बंगल्यावरची त्यांची ही थेट दृश्य आहेत. या ठिकाणी नेमकं महाराष्ट्रातलं चित्र काय आहे, हे आकडे नेमके कुठे सेटल होतात आणि इथून पुढे सरकार स्थापनेची प्रक्रिया कशी असेल, या सगळ्याच्या हालचाली सध्या वेगवान पद्धतीने सुरू झाल्याचं चित्र आहे. पुढील 2 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होणं आवश्यक आहे. 26 तारखेला विधानसभेची मुदत संपते, त्यामुळे 26 तारखेला रात्री 12 पूर्वी सरकार महाराष्ट्रात स्थापन होणार का असा प्रश्न होता. मात्र या प्रश्नाचं उत्तर सध्या जे स्क्रीनवर ट्रेंड दिसत आहेत त्याच्यातून मिळालंय. डेफिनेटली पुढच्या 2 दिवसामध्ये प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री कोण, देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार का, त्याची अधिकृत घोषणा केली जाणार का?